नमस्कार रसिक श्रोते हो, jaijagat foundation या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज 20 डिसेंबर 2024. चला बघूया आजचे काही महत्त्वाच्या घटना, आजच्या दिवसाचे महत्त्व, काही व्यक्तींचे जन्म आणि काही व्यक्तींचे निधन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या दिवशी पहिल्यांदा मुंबई ते बँगलोर ही विमानसेवा, प्रवासाची जी विमानसेवा आहे ती 1945मध्ये आजच्या दिवशी सुरुवातीला सुरू झाली. म्हणजे पहिली विमानसेवा मुंबई ते बँगलोर 1945मध्ये 20 डिसेंबर या दिवशी सुरू झाली. त्यानंतर सर्वांचे परिचित पाकिस्तानचे राष्ट्रपती झुल्फिकार अली भुट्टो. झुल्फिकार अली भुट्टो यांचा इतिहास माहीतच असेल तुम्हाला, त्यांच्याबद्दल, त्यांच्यानंतर काय झालं, त्यांचं निधन झालं, त्यानंतर कशा प्रकारे झालं, बराच काही इतिहास आहे, त्यावरती पण आपण व्हिडिओ बनवूया. तर ते जे आहे तर चौथे पाकिस्तानचे राष्ट्रपती बनले. पाकिस्तानमध्ये राष्ट्रपतीला कशी वागणूक आहे आणि काय आहे याविषयी तुम्हाला सविस्तर माहिती असावीच, इकडे तिकडे मीडियाला माहीत असतं. ठीक आहे. तर झुल्फिकार अली भुट्टो हे पाकिस्तानचे चौथे राष्ट्रपती बनले. पाकिस्तानचे चौथे राष्ट्रपती 1971मध्ये झुल्फिकार अली भुट्टो हे बनलेले आहे. ठीक आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे, कारण झुल्फिकार अली भुट्टो यांचा इतिहास परीक्षेमध्ये विचारला जातो. त्यानंतर 1994मध्ये राष्ट्रपती, जे आपले राष्ट्रपती होते शंकर दयाल शर्मा, राष्ट्रपती शंकर दयाल शर्मा यांनी मलेशियाचे पंतप्रधान यांना जवाहरलाल नेहरू नावाचा जो पुरस्कार आहे तर तो त्यांना प्रदान केलेला आहे. कोणता पुरस्कार? जवाहरलाल नेहरू नावाचा पुरस्कार. कोणाला? तर मलेशियाच्या राष्ट्रपतीला. कधी? 1994मध्ये. आणि कशासाठी केला? तर आंतरराष्ट्रीय सामंजस्य, म्हणजे देशादेशाचे एकमेकांसोबत कसे संबंध असावे किंवा संबंध चांगले आहे या याच्यावरून त्यांना पुरस्कार देण्यात आला 1994मध्ये 20 डिसेंबर रोजी. ठीक आहे. त्यानंतरची घटना आहे 1995मध्ये, 1995मध्ये नाटोने बोस्निया आणि नाटो तुम्हाला माहिती असेल, युद्धामध्ये तुम्ही महायुद्ध जे दुसरं झालं त्यामध्ये तुम्ही ऐकलेलं असेल, तर नाटोने बोस्नियामध्ये शांतता राखण्याची सुरुवात 20 डिसेंबर 1995पासून सुरू केली. ठीक आहे. नाटो या देशाने बोस्नियामध्ये शांतता राखण्याची सुरुवात आजच्या दिवशी 1995पासून केलेली आहे. ठीक आहे. आजच्या दिवशी 1999मध्ये पोर्तुगालने मकाऊ जे बेट आहे, मकाऊ बेट पोर्तुगालने चीन जो कंट्री आहे त्याला परत केले. ठीक आहे. पोर्तुगाल बेट पोर्तुगालने मकाऊ बेट, मकाऊ नावाचे बेट आहे, ते चीनला आजच्या दिवशी परत केलेलं आहे. ठीक आहे. आजच्या दिवशी 2010मध्ये साहित्य अकादमी पुरस्काराने अशोक केळकर नावाचे जे ज्येष्ठ लेखक होते त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार 20 डिसेंबर 2010मध्ये आजच्या दिवशी मिळालेला आहे. तर हा देखील परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे प्रश्न. ठीक आहे. अशा प्रकारे आजच्या महत्त्वाच्या घटना आहेत. त्यानंतर काही व्यक्तींचे, महान व्यक्तींचे जन्म झालेले आहेत ज्यांचा आपल्या देशाच्या दृष्टिकोनातून आणि जगाच्या दृष्टिकोनातून त्यांचे काहीतरी विशेष महत्त्व आहे. जसं की हायरे फायरस्टोन हे यांचा देखील जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. त्यांचा जन्म 1868, 1868मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. फायरस्टोन जी टायर कंपनी आहे, त्यांचे टायर्स विकल्या जातात, जशी MRF company आहे तशी फायरस्टोन कंपनी आहे. तर त्याचे संस्थापक यांचा देखील आजच्या दिवशी 1868मध्ये जन्म झालेला आहे. ठीक आहे. त्यांचा मृत्यू जो आहे तर तो 7 फेब्रुवारी मध्ये झालेला आहे. 7 फेब्रुवारी 1938मध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. ठीक आहे. तर हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर बघूया, 1901मध्ये रॉबर्ट हेनरी ग्राफ रसायनशास्त्रज्ञ होते, अमेरिकन, त्यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू 16 जानेवारी 1967मध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. ठीक आहे. त्यानंतर 1909मध्ये वक्कम मजी भारतीय राजकारणी आणि पत्रकार यांचा देखील जन्म आजच्या दिवशी झालेला आहे. वक्कम मजी नावाचे एक पत्रकार होते, त्यांचा जन्म 1909मध्ये आजच्या दिवशी झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू जो आहे तो 10 जुलै 2000मध्ये झालेला आहे. 10 जुलै 2000 यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर 1914मध्ये यामिनी कृष्णमूर्ती भरतनाट्य नाटिका ज्या करायच्या, तर त्यांचा देखील जन्म झालेला आहे, यामिनी कृष्णमूर्ती. त्यानंतर एक महत्त्वाची व्यक्ती आहे राणा भगवान दास, हे पाकिस्तानातील हिंदू मुख्य न्यायाधीश होते. पाकिस्तानमध्ये तुम्हाला माहिती आहे की मुस्लिम संख्या जास्त असल्यामुळे तिकडे मुस्लिम लोकांचीच न्यायाधीश आणि बरेचसे लोक हे असतात, तर तिकडे पहिले हिंदू न्यायाधीश, मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. तर त्यांचा जन्म देखील आजच्या दिवशी झालेला आहे. 1942मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. ते पाकिस्तानातील पहिले हिंदू सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत, तर त्याचं काम त्यांनी बघितलेलं आहे. ठीक आहे.
यांचा जन्म.
1945मध्ये शिवकांत तिवारी भारतीय वकील होते, ज्येष्ठ वकील, यांचा देखील जन्म आजच्या दिवशी झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू 26 जुलै 2010मध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. ज्येष्ठ वकील यांचा मृत्यू 26 जुलै 2010मध्ये झालेला आहे, शिवकांत तिवारी यांचा. ठीक आहे. त्यानंतरची घटना आहे हां, तर अशा प्रकारे महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्म आपण बघितलेले आहे. यानंतर आता आपण काही व्यक्तींचे निधन देखील बघूया, कोणत्या व्यक्तींचे निधन आजच्या दिवशी झालेलं आहे आणि इतिहासामध्ये आणि भारत आणि जगाच्या दृष्टिकोनातून त्यांचे काय महत्त्व आहे. ठीक आहे, हे सर्व प्रश्न आपल्या स्टेट लेवलच्या असेल, सेंट्रल लेवलच्या कोणत्याही एक्झामसाठी महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, 1731मध्ये, 1731मध्ये छत्रसाल बुंदेलखंड जे आहे तर त्यांचे महाराजा म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे. तर त्यांचा मृत्यू आजच्या दिवशी झालेला आहे आणि त्यांचा जन्म जो आहे तर तो 1649मध्ये आज झालेला आहे. ठीक आहे, आजच्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला आणि जन्म त्यांचा 1649मध्ये, 1649मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर 1915मध्ये, 1950मध्ये भारतीय चित्रकार आणि संगीतकार उपेंद्र यांचा निधन झालेला आहे. उपेंद्र किशोरकार असं त्यांचं, क्षमस्व, उपेंद्र किशोरे असं त्यांचं नाव आहे. तर त्यांचं जे निधन आहे तर ते आजच्या दिवशी 1915मध्ये, 20 डिसेंबर 1915मध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. आणि त्यांचा जन्म 12 मे 1963मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि आजच्या दिवशी त्यांचा मृत्यू झालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर 1933मध्ये विष्णू वामन बापट हे यांनी बऱ्याच क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. त्यांचं देखील निधन आजच्या दिवशी 1933मध्ये झालेलं आहे. त्यांनी कोणकोणत्या क्षेत्रामध्ये काम केलं आहे आपण बघूया. त्यांनी संस्कृत विद्वान, संस्कृतमध्ये देखील बरंचसं काम त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर भाषांतरकार म्हणून देखील त्यांनी काम बघितलेलं आहे विष्णू वामन बापट यांनी. आणि इतर देखील त्यांनी काही म्हणजे रचना केलेल्या आहेत, काही पुस्तके लिहिलेली आहेत आणि बऱ्याचशा क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे विष्णू वामन बापट, आणि ते आपल्या महाराष्ट्राचे होते. ठीक आहे, तर त्यांचा निधन आजच्या दिवशी 1933मध्ये झालेलं आहे. त्यानंतर सर्वांचे परिचित संत गाडगे महाराज, गाडगे जे घेऊन फिरायचे आणि स्वच्छता मोहीम ज्यांनी राबवली, अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी येथे त्यांचा जन्म झालेला आहे. तर त्यांचं निधन 1956मध्ये आजच्या दिवशी झालेलं आहे. ठीक आहे, आणि त्यांचा जन्म 13 फेब्रुवारी 1886मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. गुरुकुंज मोझरी हे त्यांचं ठिकाण होतं आणि ते महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यामध्ये त्यांचं ठिकाण आहे. ठीक आहे, संत गाडगे महाराज, गाडगे बाबा म्हणून त्यांना ओळखलं जायचं, ज्यांच्या पाठीमागे किंवा ज्यांच्या कमरेला नेहमी गाडगे बांधले असायचे आणि ते गाव आणि गाव स्वच्छता मोहीम म्हणजे गावामध्ये स्वच्छता मोहीम, जिथे कुठे जायचे तिथे स्वच्छ करायचे. ठीक आहे. तर त्यांच्या अनेक रचना आहेत, त्यांनी अनेक भजनं, अनेक प्रबोधनकारासारखं काम त्यांनी केलेलं आहे. बऱ्याचशा गोष्टींमध्ये त्यांचं नाव आहे, बऱ्याचशा पुस्तकांमध्ये आहेत आणि त्यांचं महत्त्व महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून, विदर्भाच्या दृष्टिकोनातून मोठं आहे. ठीक आहे. त्यानंतर 1993मध्ये वामन नारायण भट हे एक चित्रकार होते ज्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर काम केलेलं आहे. त्यांचा मृत्यू देखील आजच्या दिवशी झालेला आहे. त्यानंतर 1996मध्ये दगडू मलतकार यांचं देखील निधन झालेलं आहे. ते दगडू मलत पवार दलित लेखक होते, त्यांचं देखील निधन आजच्या दिवशी झालेलं आहे 1996मध्ये. त्यांचा जन्म आपण बघूया, 15 सप्टेंबर 1935मध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि आजच्या दिवशी 1996मध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. ते दलित लेखक म्हणून ओळखले जायचे. दगडू मारुती पवार असं त्यांचं नाव होतं, दगडू मारुती पवार. त्यांना मारोतराव अशा नावाने देखील संबोधले जायचे. ठीक आहे. त्यानंतर 1910मध्ये सुभाष भेंडे यांचं देखील निधन 2010मध्ये झालेलं आहे. सुभाष भेंडे हे लेखक होते, त्यांचं देखील निधन 2010मध्ये आजच्या दिवशी झालेलं आहे. तर रसिक श्रोते हो, हे होते आजचे महत्त्वाचे काही दिनविशेष. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचा आनंद घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत रहा नवनवीन दिनविशेष. चला भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.